बऱ्याच जणांना तब्येतीच्या खूप तक्रारी असतात. काहींचे केस गळत असतात, काहींना विकनेसपणा म्हणजेच अशक्तपणा असतो किंवा डोळ्याचे त्रास वगैरे. तर हे सगळं आपणाला आपल्या शरीरातलं रक्त कमी झाल्यामुळे होतं आणि अशा वेळेला आपणाला बीटरूट खायला सांगितलं जातं. तर बऱ्याच जणांना कच्चं बीट खायला आवडत नाही, त्यामुळे आज खूप अशी पौष्टिक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. त्यामुळे तुमचं हिमोग्लोबिन तर वाढेलच, पण आजपासून तुमचं नावडतं बीटसुद्धा आवडीचं होऊन जाईल. चला तर पटकन मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी बीट घेतलेला आहे आणि बीटची साल काढून सगळ्यात अगोदर बीट किसून घ्यायचे. त्यासोबतच एक काकडी, त्याचीसुद्धा साल काढून किसून घेतली. बीट आणि काकडी दोन्ही पण मी बारीक किसणीने खिसून घेतलेलं आहे. आता यामध्ये अजून थोड्याशा भाज्या आपण ॲड करणार आहोत. भाज्या घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घालू शकता किंवा नुसत्या बीटचे कटलेट पण खूप छान होतात. तर आता थोडासा कोबी असा मी जाडसर किसणीने खिसून घेतलाय. सोबतच कांदासुद्धा घालणार आहे, चिरलेला कांदा घालायचा. भाज्यांचा वापर केल्यामुळे याची चव तर वाढतेच आणि पौष्टिकतासुद्धा वाढणार आहे. त्यामुळे इथे आपल्या घरी ज्या उपलब्ध असतील त्या भाज्या तुम्ही वापरू शकता. बारीक चिरलेली ढोबळी मिरची, त्यानंतर हिरवी मिरचीचे कापसुद्धा घालायचे आहेत. मिरचीचं प्रमाण मात्र तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये किसून घेतलेलं बीट आणि काकडी दोन्ही पण मिक्स करून घ्यायचे. याचा स्वाद आणि टेस्ट वाढण्यासाठी इथे कोथिंबीरीचा वापर करते. तर कोथिंबीरीच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्या सकटच कोथिंबीर चिरून यामध्ये मी घालणार आहे. थोडंसं आलंसुद्धा खिसून घालायचं आहे. याला मऊपणा येण्यासाठी एक मध्यम साईजचा उकडलेला बटाटा तो सुद्धा एकदम बारीक असा खिसून यामध्ये घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचे. बऱ्याच जणांना ना नुसत्या बीटचं कटलेट आवडत नाही, त्यामुळे इथे थोडेफार भाज्यांचा वापर मी केलेला आहे. आणि गाजरसुद्धा किसून घातलं जातं बरं का, मस्त टेस्ट लागते एकदम. आता सध्या माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी इथे गाजर किसून घातलेलं नाही. मिक्स करून घेतलं चांगलं. आणि आता इथे मी थोडेसे सुके मसाले वापरते, थोडासा गरम मसाला आणि आपल्या आवडीनुसार कोणताही मसाला इथे तुम्ही वापरू शकता. हळद घातली आणि त्यानंतर अर्धा चमचा मी धने पावडर घातलेले आहे, सोबतच अर्धा चमचा जिरे पावडर घातले. मिक्स करून घ्यायचे पुन्हा एकदा.
याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे इथे मी बेसन पीठ वापरते. त्यानंतर कुरकुरीतपणासुद्धा चांगला आला पाहिजे, त्यामुळे दोन चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. त्यामुळे खूप असा कुरकुरीतपणा होतो, एकदम क्रिस्पी होतात. सोबतच पांढरे तीळसुद्धा घालणार आहे. मैत्रिणींनो, रेसिपी थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. पाणी न घालता हे मी छान घट्ट असं मळून घेते. यापासून तुम्ही दोन रेसिपी तरी आरामशीर बनवू शकता. पहिली म्हणजे थालीपीठसुद्धा खूप छान होतात याची, आणि थालीपीठ जर बनवायचं नसेल तर हे जे मळून ठेवलेलं पीठ आहे त्याचा असा छोटासा गोळा काढून घ्यायचा, असं गोल गोल हातावरती करून थोडंसं प्रेस करायचं याला. आता तुमच्या लक्षात आलंच असेल मी कोणती रेसिपी बनवते ते, तर पौष्टिक असे कटलेट बनवते. तर याला मी गोल आकार दिलेला आहे, तुम्ही चौकोनी त्रिकोणी कोणत्याही आकारामध्ये आवडेल त्या आकारामध्ये बनवून घ्या. इथे पांढरे तीळ घेतलेत आणि बनवलेले कटलेट तिळामध्ये व्यवस्थित छान असे बुडवून घ्यायचे दोन्ही साईडने. थोडक्यात काय, याला तीळ लावून घ्यायचे, तसं थोडंसं प्रेस करायचं म्हणजे चांगले तीळ असे दाबून बसले जातात यामध्ये. आणि तीळ जर लावायचे नसतील तर थोडासा कच्चा रवा असा वरून लावा, मस्त होतात एकदम. तर अशा पद्धतीने याला वरून सुद्धा तीळ लावायचे दोन्ही साईडने. सुरुवातीला एवढे थोडेसेच कटलेट बनवून घेतलेत आणि उरलेलं पीठ मी तसंच ठेवलेलं आहे. आणि बनवताना बघा जास्त जाड न बनवता थोडेसे पातळच बनवायचेत, कारण की आपण हे तळून न घेता थोडेसे तेलामध्ये परतून घेणार आहोत. चांगले कुरकुरीत भाजून व्हावे यासाठी इथे मी लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. तव्यावरती अगोदर गोड तेल पसरून घ्यायचे आणि त्यानंतर मग त्यावरती कटलेट ठेवायचे. गॅसची फ्लेम कमी ठेवून एक दोन तीन मिनिटाकरता यावरती झाकण ठेवायचे. मंद आचेवर ते चांगले वाफवून घ्यायचेत, म्हणजे आतमध्ये कच्चे राहत नाहीत. नंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचे.
पुन्हा वरून थोडंसं तेल पसरवायचं आहे आणि नंतर यावरती झाकण ठेवून चांगले वाफवून घ्यायचे. असे एक दोन वेळा तरी पलटी करत चांगले खरपूस असे भाजून घ्यायचेत आणि खायला म्हणाल ना एवढे मस्त लागतात ना. तांदळाचं पीठ घातल्यामुळे कुरकुरीतपणा येतो ह्याला, आतमधून मऊ आणि वरून एकदम क्रिस्पी असे कटलेट आपले तयार झालेले आहेत. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.